दीप सूर्याग्नि रूपस्त्वं तेजसां तेज उत्तमं गृहाण मत्कृतां पूजां सर्व कामप्रदो भव. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आनंदी गृहिणी आणि आनंदी वास्तू ह्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्याबद्दल उपाय आणि महत्त्व सांगणार आहे. तरीही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असेही म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने आपल्या घरात दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांचा हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. दीप अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. ह्याचाच अर्थ असा की अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हे आपल्या मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगांमध्ये आपल्या संस्कृतीला दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मीयांच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. पावसाळ्यात कमजोर झालेल्या आपल्या पचनक्रियेला देखील चालना देण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी ही अमावस्या दिव्यांच्या माध्यमातून प्रेरणा देऊन केली जाते. चला तर मग बघूया दिव्याची पूजा कशी करायची. सर्वप्रथम आपल्या सर्व घरातील सर्व दिवे काढावे, ते गरम पाणीमध्ये टाकून स्वच्छ धुवून साफसफाई करावे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यावे. त्यानंतर देवासमोर एक पाट मांडावा, त्याभोवती छान रांगोळी काढावी. पाटावरती सर्व दिवे मांडावे. त्या सर्व दिव्यांची हळद कुंकू गुलाल वाहून पूजा करावी. फुलं वस्त्रमाळ हे दिव्यांवरती वाहावं. नंतर हे सर्व दिवे पेटवावेत. त्यांना हात जोडून नमस्कार करावा आणि सर्वप्रथम व्हिडिओमध्ये मी जो मंत्र बोलली आहे तो मंत्र भ भावभक्तीने बोलावा. तसेच या मंत्राचा अर्थ असा आहे की सूर्य आणि अग्नी हे तेजाचे रूप आहे आणि तेजामध्ये उत्तम हे ते त्यांचेच तेज आहे. त्याच्यामुळे ही माझी दिव्यांची पूजा आहे ती तू स्वीकार कर आणि माझ्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण कर आणि माझ्या कुटुंबियांमधून माझ्या घरामधून जो अंधार आहे तो कायमसाठी काढून टाक आणि माझं घर हे प्रकाशमय कर, माझं जीवन आहे ते प्रकाशमय कर, असा ह्या मंत्राचा अर्थ होतो. तरीही या दिव्याची पूजा केल्यावर आपल्याला काय फायदा होतो, तर दिव्याची पूजा केल्यावर आपल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख शांती लाभते, तसेच आपल्यावरती सदैव महालक्ष्मीची कृपाही राहते. आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार व ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी या दिव्यांची पूजा आपण करायलाच पाहिजे. आणि ह्या दिव्यांमध्ये कणकेचा म्हणजे गोड पिठाच्या दिव्याचं सर्वसामान्य म्हणजे अनन्य महत्त्व आहे, कारण की हा दिवा आपल्या पितरांना वाहावा, कारण की आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहू दे, त्याच्यासाठी एक पिठाचा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून लावावा असे आपले आचार्य सांगतात. तरी पण जर ही माहिती तुमच्यासाठी काहीही फायद्याची ठरली असेल तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या उंबरठ्यावर आजच्या दिवशी हळद आणि कापुराचे लेपन करायला विसरू नका, ते नक्की करा, कारण की आपली महालक्ष्मी असं वाटत असेल की सदैव आपल्या घरात राहावी तर तुम्ही कापुराचा आणि हळदीचं लेपन नक्की करा. धन्यवाद.